Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Kokansad लाईव्हच्या मतदान देगा देवा या कार्यक्रमात ठाकरे गटाचे नेते Atul Raorane यांनी आमदार वैभव नाईक यांचं कौतुक केलंय. वैभव नाईक यांना कोणी पाडू शकत नाही, ते का याचं कारण त्यांनी सांगितलंय, पाहूया.
आज मला अभिमान वाटतो की वैभव नाईकांनी ते सर्वच्या सर्व मोडीत काढलं. आज वैभव नाईकांनी एक चांगली टीम ही कुडाळ आणि मालवणमध्ये उभी केली, म्हणूनच ते भरघोस मतांनी पुन्हा निवडून आले. आत्ताही सगळी जनता त्यांच्या मागे. कालही तुम्ही पाहिलं असेल, जे काही आतासुद्धा इन्सिडेंट होत आहेत, <clears throat> हे आता मला त्या इन्सिडेंट बोलायचं नाही या विषयामध्ये, पण एक दूरदृष्टी लागते नेत्यामध्ये. तर तुम्ही आमदार वैभव, तुम्ही म्हणजे कुडाळ मालवणचा विषय काढला म्हणून सांगतो तुम्हाला की वैभव नाईकांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जे शिवमंदिर आहे त्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी निधी खर्च केला आणि तो चांगला टिकाऊ आहे. आतमध्ये सिंहासनासाठी त्यांनी ते खर्च केले. पण डेव्हलपमेंट कशी असावी ह्याची एक दूरदृष्टी लागते किंवा मी काय करतोय की बाबा जनतेचा पैसा आहे, निधी येतोय, फुकट कुठेतरी वाटायचं आणि त्यातून कमिशन कमवायचं नाही, त्याचा उपयोग झाला पाहिजे, त्याचबरोबर तो योग्य ठिकाणी विनियोग झाला पाहिजे. ही जी वैभव नाईकांची जी पद्धत आहे त्याच्या वैभव नाईकांना अजून तरी कोण पाडू शकणार नाही. आणि ते चांगल्या भरघोस नाही की त्यांची मानसिकता चांगली आहे, बुद्धिमत्ता चांगली आहे, लोकांना मदत करण्याची त्यांची मानसिकता आहे, कोणाचे हाकेला कधी जाऊन ते उभे राहतात, जो काय असेल ते आपल्याकडनं, स्वतःकडनं, शासनाकडनं जी मदत लागेल ती ते करतात. आणि त्याच्यामुळे त्यांना 100% त्यांना विजय मिळेल, त्याबद्दल काही प्रश्न नाही. कालही त्यांनी जो काही काल इन्सिडेंट, त्यांनी राजकारण नाही केलं, तुम्हालाही माहिती असेल. बाकीच्यांनी असते तर त्यांनी जिल्हा तापून टाकला असता, पण यांनी राजकारण नाही केलं, कारण महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय म्हणून त्यांनी तो तिथेच विषय हे केला. जो काही राग येतो, प्रत्येकाचा राग येणारच, कारण छत्रपती हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्या दैवताची जर कोणी छेड काढली तर राग येणार, तो स्वाभाविक आहे. पण ते राजकारण न करता त्याच्यावर लगेच त्यांनी स्वतः कार्यकर्त्यांना म्हणून त्याच्यावरती कार्पेट टाकलं, ते व्यवस्थित जमा केले, सगळे व्यवस्थित ठेवले, त्याच्यात ते झाकले कारण ते विद्रुपीकरण बरोबर दिसू नये. म्हणजे ही जी मानसिकता आहे ना, दुसरं कोण जे असते हे आमचे विरोधक जे राणे, तर त्यांनी त्यांच्या मुलांनी येऊन टिल्ल्याने तिथे उड्या मारल्या असत्या, माकड उड्या मारल्या असत्या, हे दाखवलं, हे बघा कसं तुटलं, हे कसं पडलं, हे कसं पडलं. म्हणजे ही जी मानसिकता रोगट आहे ना, ही ह्या राणे परिवाराची, म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.